आपण निघालेलो आहे रामेश्वर, मदुराई आणि kanyakumariची ट्रिप करायला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दोन हजार सव्वीस मध्ये आणि दोन हजार सव्वीसच्या आपल्या पहिल्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, खूप एक्सायटेड आहे, खूप आनंदी आहे. खूप सारे तुम्ही लोक पहिल्यापासून म्हणताय की साऊथची tour करा, साऊथची tour करा, साऊथची डेस्टिनेशन आम्हाला दाखवा. तर या दोन हजार सव्वीसचा आमचा पण हाच आहे मित्रांनो की तुम्हाला अशी सगळी ठिकाणं दाखवायची की जिथे तुम्ही family बरोबर बजेट फ्रेंडली जाऊ शकता, एन्जॉय करू शकता. आणि त्याच सिरीजचा पहिला पार्ट म्हणून ह्या पहिल्या जानेवारीच्या महिन्यात पहिल्या काही दिवसात, आज तारीख किती आहे माझ्या मते पाच का सहा आहे ना, तर आपण निघालेलो आहे रामेश्वर, मदुराई आणि kanyakumariची ट्रिप करायला. गाडी तयार आहे, सगळं तुम्हाला आजच्या ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे की आम्ही इथून कसं जाणार आहे रेल्वे स्टेशनला, कुठं जाऊन थांबणार आहे, काय करणार आहे, हे सगळं दाखवणार आहे, सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. आपली गाडी तयार आहे, गाडीबरोबर आपले मेंबर्स तयार आहेत, ज्ञानुदा छोटी ब्लॉगर आणि संजना. आणि फक्त हे वर्षच नवीन नाही आहे, पतू राहिला की आमचा पतू, हा, तर हे फक्त वर्ष नवीन नाही तर या वर्षात नवीन आपला आयफोन सुद्धा आहे. आणि ह्या सगळ्यांवर आपण आपला ब्लॉग शूट करत आहे, तुमच्यासाठी अपग्रेड करत आहे. गिरनार tourला तुम्ही जे प्रेम दिलं, तिरुपती tourला जे तुम्ही प्रेम देताय ते असंच ह्या ट्रिपला सुद्धा द्याल असं वाटतंय. गाडीत सामान ठेवलेलं आहे आपण मित्रांनो, बघा आता प्रॅक्टिस झालंय. किती मोजून चार बॅग, एक दोन तीन चार, ह्याच्यात तर सगळं खायचंच आहे. म्हणजे तसं बघायला गेलं एक आणि दोन ह्याच्यामध्ये संजना आणि अं, प्रथमचं, ज्ञानीचं आणि माझं चौघांचे कपडे बसलेले आहेत.
ज्ञानूच. येस.
ह्याच्यात वरचं सगळं आहे आमचं आणि ह्याच्यात खाण्याचं आहे. गाडी तयार आहे आणि family आपली आपल्याला अं, टाटा बाय बाय करायला तयार आहे. आमचा शक्कू भाई, आमचा दादू भाई, आमची ओवी राणी आणि आमचा गुंड्या भाई.
गड्डी.
गुंड्या येणार आहेस ना?
टाका टाका, गाडीत टाका.
येणार आहेस का? चला गुंड्याला गाडीत टाकायचं आहे, आपण रामेश्वरला न्यायचंय. आणि मम्मी इथं बसलेली आहे. अं, मम्मी मी प्रथम रामेश्वरला जाऊन आलो दोन हजार सतराला ना, दोन हजार सतराला ज्ञानाची यमा जन्मलेली त्यावेळेला जाऊन आलेलो.
होय, सतरा.
वहिनी तिथं बसलेत, भैया आहे, भैया यायची वाट बघत होतो, लवकर बाहेर पडायचं होतं. दादा आपल्याला सोडायला येणार आहेत, मधल्या वहिनी आत आवरत आहेत. तर सगळे तयार आहे, आम्ही तयार आहोत. चला ए इकडे लवकर ये, लवकर ये, लवकर ये, मागं, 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 आपला डायलॉग मारायचा.
उठा उठा,
लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. हा.
बसा.
एक बसा की खाली लवकर, ज्ञानी कुठे आहे?
मम्मी जाते.
हा एक पते, हा दोन तीन, चला सुरू करूया.
चला सुरू करा आपली the family tour.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मित्रांनो, घरातनं बाहेर पडलेलो बघा आणि या गाडीत गर्दी बघा किती जण बसल्यात. निघालोय चौघ आणि सोडायला आमच्यापेक्षा जास्त जण आलेत बघा. ह्यो एक दोन तीन तिघ इथंच, पुढं एक चार चार म्हणजे बघा चौघ निघाले आणि दादा काय आहेत बघा, आणि तिथे एक पाच. आणि ह्याला नेणार आहे बरं का मी, ह्याला काही सोडत नसतो.
होय, पाच जण जाणार आहे आम्ही.
पाच जण जाणार आहे का नाही गुंडा, येणारच ना? होय म्हणते बघा, मज्जा आहे सगळी.
मित्रांनो, निघालेलो आणि जाता जाता जिथं आपण सांगलीला निघालोय मावस भावाकडे आपल्या अक्षयकडं, तर त्याला अक्षयला इस्लामपूरचा मसुरा प्रचंड आवडतो आणि म्हणून आपल्या इस्लामपूरचे सुप्रसिद्ध श्री हॉटेल शंकरा ढाबाचे सर्वे सर्वा शंकर याच्याकडे आपण मसुरा घेतलेला आणि आपल्यासाठी बघा त्यानं ताजा मसुरा आत्ता जस्ट शिजवलेला मसुरा आपल्याला इतक्या अर्जंटमध्ये फ्राय करून दिला. तर कधी ईश्वरपूरला आला तर आष्टा नाक्यावरचा हॉटेल शंकराचा मसुरा नक्की ट्राय करा.
मित्रांनो, स्टँडवर पोहोचलो आता आणि जस्ट आल्या आल्या एक गाडी लागल्या बघा मिरज, आणि तीच आपल्याला गाडी पकडायची आहे. हे बघा मिरज गाडी आलेली आहे. मी पळत आलोय गाडी थांबवायला. गाडीमध्ये गर्दी पण नाहीये
बरं का, थांबणार नाही.
डायरेक्ट मिरज गाडी मिळाली.
चला तर मित्रांनो, बसलेलो आहे आपण बसमध्ये M S R T C राज्य परिवहन.
येस,
आणि ऑब्विसली सगळ्यांनी काय केलंय की सिंगल सिंगल सीट पकडले, त्यामुळे आम्हाला सुद्धा सिंगल सिंगल सीट मिळाले.
सिंगल सीट पकडायला लागले. पण मिशन आता मित्रांनो मिशन एक सक्सेसफुल झालंय.
आणि पत्त्या कुठली रेस खेळल्यास आता?
असं पळत आलो, बस जस्ट आमच्या डोळ्यापुढे गेली, पळत पळत आलो, यांनी बॅगा घेऊन आले, बस थांबवली आणि खतम मिशन सक्सेस.
लकीली म्हणजे स्टँडमध्ये आम्ही पोचलो आणि चिपळूण आगाराची मिरजाची बस आली.
हा,
आपल्याला विजयनगरला उतरायचं आहे, त्यामुळं परत सांगलीत उतरा, परत विजयनगरला जावा, असं करायला झंझट नको. आली लगेच आली ती आम्हाला दिसली, आम्ही पळत पळत आलो आणि लगेच बसमध्ये बसलो. का तिथं सामान आपलं ठेवलेलं आहे, बॅगा सगळ्या. आणि इथं प्रथम आहे, इथं ज्ञान आहे, इथं संजन आहे आणि इथं मी आहे. चला, गाडी तर चांगली आहे, रस्ता आता चांगला झालेला आहे. ईश्वरपूर ते इस्लामपूर मक्खन झालाय ना, इस्लामपूर ते हो सॉरी इस्ल ईश्वरपूर ते मिरज सांगली मक्खन रस्ता झालाय, त्यामुळे आता गाड्या पळत आहेत चांगल्या, सुसाट पळत आहेत.
ईश्वर ईश्वरपूर ते सांगली, सांगली हा मिरज सांगली. येस, खतरनाक, नुसता सुसाट मजा आहे.
त्या गाड्यांबरोबर आम्ही सुद्धा पळत आहे. आता तिथं उतरल्यानंतर ऍक्च्युअल सांगतो की आपला प्लॅन कसा आहे, कशा प्रकारे आपण जाणार आहे.
चला मित्रांनो, विजयनगरच्या कोपऱ्यावर आपण उतरलोय. सांगली आणि मिरजेच्या बरोबर मध्ये आहे विजयनगर. एक दहा वर्षापूर्वी एवढं इथं रश नव्हता खरं, आता बघा अक्षरशः म्हणजे मेन सांगलीचं मेन ठिकाण झालंय, कारण इथंच जिल्हाधिकारी कार्यालय आहे, इथंच तुम्हाला पुढच्या बाजूला कोर्ट आहे आणि वस्ती खूप वाढले, म्हणजे खूप महत्वाचा चौक झालाय. आणि तिथं आपण कोपऱ्यावर थांबलोय कारण अक्षय जो माझा मावस भाऊ आहे तर तो इथं पिकअप करायला यायला लागलाय. तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे की काय आपला प्लॅन कसा आहे काय आहे. थोडंसं निवांत आपण तिथं पोहोचूया आणि बोलूया. तोपर्यंत बघा यानो काय झालं,
हा नाही, भुका लागले.
मार द्या म्हातारीला, झोप आल्या म्हातारीला.
भुका लागलेलं नाही, झोप आले हिला. आणि हिचा चेहरा आम्ही डिटेलमध्ये तुम्हाला दाखवलेला नाही, खरं दिसतोय बघा हरकलेली आहे संजना ॲज युजल. आणि पत्तू चला आता वाट बघायला आलो, इकडं तो गाडी घेऊन येणार आहे, तो आला की गाडीत आपण बसूया आणि मावशीच्या घरी जाऊया. चला तर मित्रांनो अक्षय आलेला आहे. अक्षय अक्षय गाडी मारत आहे. तर अक्षयच्या घरी आपण आता जायचं आहे आणि मस्तपैकी मागं बसलेत बघा. गारटा आहे का संजना?
हाय हाय
गारटा आहे की.
हा थोडस आयफोन आपल्याला ऍडजस्ट करता येत नाही अजून, जरा तिरकं वगैरे झालं तर ऍडजस्ट करा.
नाही
आणि ह्या म्हातारीला भुका लागलेत. आणि अक्षय काकांसाठी काय आणले आपण?
होय.
काय नाही, अक्षय काकांना काय आवडतो?
मसुरा. मसुरा.
इस्लामपूरचा सुप्रसिद्ध अक्का मसुरा.
मसू अक्का मसुरा.
आणि त्यामुळे अक्षयला आपण अक्का मसुरा आणलेला आहे. आणि अक्षयने आपल्यासाठी बेत केलेला आहे तिथं, पण तो बेत सुद्धा बघायचा आहे आपण. आणि पुढला प्लॅन कसा आहे तो तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. चला निघालोय आपण मिरज रोड वरून पुढे निघालोय. ऍक्च्युली तिथं विजयनगरच्या तिथूनच जायचं असतं, खरं तिथं बाजार बसलाय त्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम आहे आणि त्यामुळे अक्षयला यायला वेळ झाला. चला जाऊया. चला तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलेलो आहे अक्षयच्या घरी. आपल्याला जायचं होतं खरं दीदीच्या घरी येऊन राहिलोय. आपण अक्षयच्या ब्लॉगच्या वेळेला ऍक्च्युली अक्षयचं तुम्हाला family, आमची मावशीची family दाखवलेली. तर इथं बसले बघा आमची मावशी, आमच्या वहिनी म्हणजे अक्षयच्या आमच्या मिसेस. आणि इथं अक्षय बसलाय आणि ही आमची नम्रता दीदी कुठं आहे? आणि ही कोण आहे? ही चिवळी, ही बाहुली आहे, बाहुली.
हाय कर, हाय कर इकडे बघ.
चम्मा बरं चम्मा चम्मा कर एकदा. हा नाही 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 बरं हाय कर एकदा.
काय कुठं चालू? तिकडं नाही, इकडं इकडं बघ आधी, इकडं बघ.
हाय हाय म्हण की हाय हाय हाय.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय म्हण की हाय.
चल बस. तर ही ही आहे आमची नम्रता दीदी. दीदी हाय. तर आज दीदीच्या घरचा पाहुणचार घेतलेला आहे, मस्तपैकी जेवण केलेलं आहे आम्ही. आणि आता झोपणार इथंच आहे. आणि ही चिल्लर गँग आत खेळत आहे बघा. पतुल्या काय चाललंय? ह्याचं काय चाललंय? हो का यो, हो का यो, आहे का बघितलं का? काय करायला लागलेस का? अभ्यास करायलायस? अभ्यास करायला लागलाय होय की नाही? आहे का दाखवला अभ्यास करताना, अभ्यास करायला लागलाय इथं.
आणि ही काय करायला लागल्या पत्त्या, काय करायला लागलेस?
मित्रांनो, एडिटिंग करायला आपण एक व्लॉग टाकायचा आहे ह्या शनिवारी, त्याचं एडिट करायचं चाललाय.
हा ओके, चला आता काय करायचंय मित्रांनो, आपण जायचं अक्षयच्या घरी. तर त्याच्या आधी तुम्हाला प्लॅन सांगतो कसा असणार आहे आपला, जो मी सांगितलेला नाही. तर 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 थांबा, इथं चर्चा सुरू आहे. खूप दिवसानंतर भेटल्यानंतर तुम्हाला माहित आहे कसं असतं. आम्ही बोलतच बसलोय आल्यानंतर, आलोय अराउंड एक साडेसातच्या दरम्यान इथं. तर प्लॅन आपला असा आहे मित्रांनो की आपण इथं आज आलेलो आहे. उद्या किती वाजता ट्रेन आहे पतुल्या?
उद्या मित्रांनो सहा, म्हणजे सहा धरून चालू आहे आपण.
सकाळी सहा वाजता ट्रेन आहे मिरजेतून आणि आपलं ईश्वरपूर ते मिरज अराउंड एक साठ पासष्ट, होय होय पासष्ट किलोमीटरच्या आसपास एक डिस्टन्स आहे.
सकाळी सहा
तर तेवढं सकाळी एवढ्या लवकर येणं आणि हे होणं जमणार नाही, म्हणून आपण इथं आलेलो आहे सांगलीला विजयनगरला, जिथं आमच्या मावशीचं घर आहे. तर मावशीच्या घरी आमच्या म्हणजे दीदीचं सुद्धा घर इथंच आहे, त्यामुळे इथं आलोय. इथं आज स्टे करायचा, पहाटे लवकर उठायचं आहे आपल्याला आणि पहाटे लवकर उठून परत आपल्याला आवरून वगैरे कुठं जायचं आहे मिरजच्या स्टेशनला, जे इथून साधारण एक सात ते आठ किलोमीटर आहे.
किलोमीटर आहे.
तर हे सगळं आपल्याला पुढल्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. आता चला अक्षयच्या घरी जाऊया. हे जे घर आहे हे दीदीचं घर आहे. आता आपण जायचं आहे अक्षयचं घर घरी, मावशीच्या ॲक्च्युअल घरी, जे इथंच फूड आहे, जे इथं लाईट्स वगैरे ज्या दिसतात तर इथंच आहे. चला जाऊया. जेवण वगैरे खरं झालेलं आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो इथं अक्षयचं म्हणजे घरी आपण आलेलो, मस्तपैकी बसलो तिथं थोडंसं आणि आता परत निघालेलो आहे आपण दीदीच्या घरी. वाजलेले आहेत किती किती वाजले प्रथम?
किती वाजले? साडे दहा, दहा तेहतीस.
दहा तेहतीस वाजलेले आहेत. आणि परत आणि आणि ह्यो काय म्हणतोय बघा.
होय काय? आमच्या गोविंदा, आमच्या गोविंदासारखं आहे.
हा का रे, बोल की जरा, बोल की. हो का, हो का, याला काहीतरी म्हणाय आमचा.
आमचा दादू दुसरा आहे इकडं.
याच्याकडे बघून तुम्हाला कोण आठवते सांगा बरं. हो का, हो का, आहे का दादू आठवतोय का तुम्हाला? दादू आमचा, ह्यो आमचा नवीन दादू आहे बघा.
सर्वे अगं सोड ना बाई, लय
आहे का? हो का, याला गुलगुल्या सुद्धा तशाच दिसतात. हो का, आहे का?
वर बघ की, ऐका
लय थोडं
बरं मी सर्वेश दादू नाही म्हणून फक्त, नाही त्यांना वाटणार की सर्वेश दादूचं वजन एवढं कसं वाढलं एकदम, होय की नाही संजना?
म्हणे एकदा एकदा एकदा.
आहे नाही सर्वेश दादू?
मला सर्वे दादूचीच आठवण यायला लागली ह्याला बघितल्यापासून.
सर्वेश दादू इन डब काय double X L size
Double X L size.
होय की नाही?
वागणं, बोलणं, हालचाल सगळी सेम आहे, सेम आहे सगळी खरोखर.
सेम सेम आहे, सेम आहे. आणि ही ही बघा आता, ही ही काय घातलेस तू?
बुलकी बुलकी बाहुली.
ए तू न तू सर
तू काय घातलेस? काय घातलेस तू? कशी बघते
तिथं घराला काय काय विचारा तिच्या पप्पांना.
घालायला काय झालंय?
इथं काय झालंय?
कोण कोण चावले?
कोण चावले?
पप्पाची नाव कुणाला सांगूया?
पप्पा हे बघ, पप्पाला पोत्यात घालून मालूया काय?
ओगा ओगा.
मालूया काय?
मालदिव्या,
पप्पांना मार दे काय? हा
हा म्हणते बाबा.
मालदिव्या, मालदिव्या तिच्या पप्पाला. ज्ञाना, ज्ञानाची छोट्यापणीची आठवण येते होय ना?
होय, आहो सेम.
हो
कर नाही. हिला हिला बघून तुम्हाला कोण आठवणार? आपला विषय राहिला की माशा आहे बघा, ही माशा, Masha and beer मधली दिकटो माशा आहे, दिकटो.
हा हा, माशा अँड the beer. माशा सेम.
नाही म्हणते बाबा.
मला वाटलं की
बरी डिमांड कमी झाली इकडं.
ए नाही, हिचं डिमांड कमी झाले कारण आम्हाला अजून चार्मिंग बाय मिळालेलं आहे इथं, होय ना?
विषय विषय इकडे जरा.
होय.
तर माशा चला, तर प्लॅन मित्रांनो असाच होता आपला की सकाळी सहाची ट्रेन आहे आणि सहाच्या ट्रेनला इस्लामपूर ईश्वरपूरहून येणं थोडंसं आपल्याला डिफिकल्ट गेलं असतं आणि म्हणून आपण काय केलं की इथं आलो आणि इथून सात आठ किलोमीटर मिरज रेल्वे स्टेशन आहे आपलं. तर आपल्याला सकाळी परत आणि अक्षय सोडायला येणार आहे. अं, सकाळी उठून इथं मावशीच्यात आपण जेवण करायचं आहे तयार, कारण ट्रिपच्या सुरुवातीला अं, पूर्ण म्हणजे दोन्ही टाईमाला सकाळी संध्याकाळ बाहेरचं खाणं आणि त्या खाण्यातून जर काय आपल्याला फूड पॉयझनिंग झालं काय तर पोट वगैरे बिघडलं तर ते थोडंसं ट्रिपच्या सुरुवातीला आपल्याला चांगलं ठरणार नाही, म्हणून आपण घरचं जेवण घेऊन जायचं आहे ह्या वेळेला जाताना. आणि म्हणून सकाळी खूप लवकर उठून अराउंड एक पावणे चारच्या आसपास उठून इथं परत मावशीच्या घरी यायचं आहे, जेवण तयार करून घ्यायचं आहे आणि आपल्याला मिरज रेल्वे स्टेशनवर जायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक कॅज्युअल तुम्हाला दाखवलं आम्ही की कसं ईश्वरपूरहून इथं आलो, कसं एन्जॉय केलं. अं, एक सुरुवात दरवेळेला मी म्हणतो ना की प्रवासाची सुरुवात महत्त्वाची असते, प्रवास महत्त्वाचा असतो आणि तोच प्रवास तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. ह्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये तुम्हाला मदुराई, रामेश्वरम आणि kanyakumari तर ह्या तिन्ही गोष्टी पाहायला मिळणार आहेत खूप चांगल्या प्रकारे.
kanyakumari.
आपला जो ट्रेडमार्क एक आहे की हा व्हिडिओ पहा आणि या ठिकाणी या, तर ह्या सिरीज अलॉंग विथ the आमचे प्रत्येक दिवसाचं शेड्यूल, प्रत्येक दिवसाचं आम्ही कसं फिरलो, काय केलो, हे सगळं ह्या सिरीजमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया ह्या सिरीजच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपला ट्रेनचा प्रवास आपण सुरू करणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.
जय महाराष्ट्र, महादेव.